लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून या काळात social मिडीयावर सायबर पोलिसांचा वॉच असणार आहे. अफवा पसरवणारे, बदनामीकारक पोस्ट करणारे, दोन समाजात किंवा गटात तेढ निर्माण करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा सायबर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिला. लोकसभा निवडणूक कालावधीमध्ये उमेदवारांच्या प्रचारादरम्यान social मिडीयाद्वारे बदनामी करणे, अफवा पसरवणे, द्वेषपूर्ण संदेश, खोटे संदेश तसेच इलेक्ट्रॉनिक आणि social मिडीयाद्वारे प्रसारित होणारा फेक न्यूज प्रसारित करणे कायद्याने गुन्हा असून अशा प्रकारचे संदेश आणि अफवा पसरवून दोन समाजात, गटात तेढ निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी सायबर पोलीस स्टेशन अहमदनगर यांच्याकडून social मिडीयावर वॉच राहणार असून अफवा पसरवणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारे social मिडीयाद्वारे बदनामी करणे, अफवा पसरवणे, द्वेषपूर्ण संदेश, खोटे संदेश तसेच इलेक्ट्रॉनिक आणि social मिडीयाद्वारे प्रसारित होणाऱ्या फेक न्यूज संदर्भात तक्रार देण्याकरता अहमदनगर जिल्हा पोलीस दलाकडून 9156438088 हा मोबाईल क्रमांक प्रसारित करण्यात येत असून सदरच्या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. तरी नागरिकांनी आपल्या वरील तक्रारी नमूद मोबाईल क्रमांक यावर कराव्यात. प्राप्त तक्रारींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्पष्ट केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.